नमस्कार, मी जयेश गोळुंदे आणि तुम्ही पाहत आहात संवाद महाराष्ट्र न्यूज. महाराष्ट्रात सध्या विधानसभा न्याय काय परिस्थिती आहे या संदर्भात आढावा घेण्यास सुरुवात केली आहे. कोणत्या मतदारसंघात काय राजकीय परिस्थिती आहे याची माहिती आम्ही आमच्या चॅनलद्वारे द्यायला सुरुवात केली आहे. त्यासाठीच आज आपण या व्हिडिओमधून भिवंडी पूर्व मतदारसंघात आमदार रईस शेख हे पुन्हा जिंकतील का किंवा किंवा परिवर्तन घडणार का यासारखे अनेक प्रश्न आता निर्माण झाले आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी आमच्या संवाद महाराष्ट्र चॅनेलवर तुम्ही जर नवीन असाल आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा व आमच्या चॅनेलवर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. त्याआधी या मतदारसंघाचा इतिहास पाहूया. या मतदारसंघात दोन हजार नऊ साली महाराष्ट्रातील समाजवादी पार्टीचे अध्यक्ष अबू आझमी हे विजयी झाले होते. त्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत दोन हजार दहा साली रुपेश म्हात्रे यांनी विजय मिळवला होता. शिव आणि पुन्हा त्यांनी दोन हजार चौदाला सुद्धा या ठिकाणी विजयी होत या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून भगवा झेंडा फडकवला होता. दोन हजार एकोणीसला पुन्हा समाजवादी पक्षाचे रईस शेख यांनी त्यावेळीचे विद्यमान आमदार रुपेश म्हात्रे यांचा पराभव करत भिवंडी पूर्व विधानसभा जिंकली. या विधानसभा निवडणुकीत आतापर्यंत अत्यंत चुरशीच्या लढती झालेल्या आहेत. यावेळेस सुद्धा भिवंडी पूर्व मतदारसंघ ही निवडणूक सुद्धा चुरशीचीच होणार असं आता एकंदरीत वाटायला सुरुवात झाली आहे. सध्या या मतदारसंघात दोन हजार एकोणीसला रईस कासम शेख समाजवादी पक्षातून निवडून आले. सध्या ते या मतदारसंघाचे नेतृत्व करत आहेत. यावेळी राज्यातील पक्षफुटीनंतर बऱ्याच घडामोडी झाल्या आहेत, कारण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत रईस कासम शेख यांचा अगदी कमी मताच्या फरकाने विजय झाला होता. परंतु यावेळी आणि त्यावेळी अगदी तेराशे चौदा मतांनी त्यावेळीचे विद्यमान आमदार रुपेश म्हात्रे शिवसेना यांचा पराभव झाला होता. त्यावेळी दुसऱ्या क्रमांकाची मते रुपेश म्हात्रे यांनी घेतली होती आणि तिसऱ्या क्रमांकावर होते ते santosh shetty. परंतु आताच झालेल्या लोकसभा निवडणुकीत भिवंडी लोकसभेमध्ये समाजवादी पार्टी इंडिया आघाड होती, त्यामुळे रईस शेख व रुपेश म्हात्रे यांनी आताचे विद्यमान खासदार सुरेश म्हात्रे यांचा या उमेदवाराचा प्रचार केला होता. त्यामुळे या मतदारसंघात चर्चा सुरू झाली आहे की महाविकास आघाडीत समाजवादी पार्टी सामील झाली तर भिवंडी पूर्वमधून समाजवादी पार्टीकडून इच्छुक असलेले विद्यमान आमदार रईस शेख जे आता या उमेदवार या विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक आहेत त्यांना पुन्हा जागा मिळणार का, की महाविकास आघाडीत शिवसेना उद्धव ठाकरे या पक्षातून रुपेश म्हात्रे हे सुद्धा इच्छुक आहेत, त्यामुळे उमेदवारी कोणाला मिळणार हा प्रश्न आता या मत निर्माण झाला आहे. महाराष्ट्रातील शिवसेना पक्षफुटीनंतर रुपेश म्हात्रे हे उद्धव ठाकरे यांच्या पक्षात राहून त्यांनी त्यांना साथ दिली होती. त्यामुळे उद्धव ठाकरे या मतदारसंघातून पुन्हा रुपेश म्हात्रे यांना उमेदवारी देतात की महाआकाश महाविकास आघाडीत समाजवादी पार्टी सामील झाल्यास जागा वाटपात ही जागा रईस शेख यांना जाते ही चर्चा आता सुरू आहे, कारण मागील निवडणुकीमध्ये एकमेकांविरोधात निवडणूक लढलेली असलेली हे दोन्ही उमेदवार, दोन्ही नेत्यांचा या मतदारसंघात चांगला जनसंपर्क आहे. त्याचबरोबर या मतदारसंघात आता भाजपकडून या मतदारसंघातून दोन वेळा या निव या मतदारसंघात निवडणूक लढवलेले संतोष शेट्टी हे सुद्धा इच्छुक आहेत. भिवंडी पूर्व मतदारसंघात भिवंडी शहर व त्याचा शहरात त्यांचा चांगला जनसंपर्क आहे. त्यामुळे महायुतीतून आपल्याला ही जागा मिळवण्यासाठी संतोष शेट्टी यांचे सुद्धा प्रयत्न सुरू आहेत. त्याचबरोबर महायुतीतून घटक पक्ष असलेल्या शिंदे शिवसेना शिंदे गट ही शहर प्रमुख सुभाष शिंदे तसेच आर सी पाटील यांचे सुपुत्र अरुण पाटील हे सुद्धा शिंदे गटाकडून इच्छुक असल्याचे समजते आहे. भिवंडीतील जाती समीकरण काय आहे ते आता आपण पाहूया. भिवंडी पश्चिमप्रमाणे भिवंडी पूर्व या सर्वसाधारण प्रभागाच्या जागेवरही मुस्लिम मतदारांचे वर्चस्व राहिले आहे. त्यामुळेच समाजवादी पक्षाला येथे दोनदा विजय मिळवण्यात यश आले आहे. दोन हजार एकोणीसच्या आकडेनुसार आकडेवारीनुसार येथील एकूण या मतदारसंघात एकूण दोन लाख अडुसष्ट हजार मतदारांपैकी एक लाख छत्तीस हजार सहाशे अडतीस मतदार मुस्लिम आहेत. या जागेवर सुमारे साडेचार हजार दलित आणि साडेतीन हजार आदिवासी मतदार सुद्धा आहेत. यावेळी या ठिकाणी कोण जिंकणार यासारखे अनेक प्रश्न आता निर्माण झाले आहेत. भिवंडी पूर्व विधानसभेच्या जागेवर कोणताही बदल किंवा अनेक मुस्लिम उमेदवार रिंगणात उतरले नाहीत तर मुस्लिमांवर विजय मिळवणाऱ्या पक्षाचा पक्षांच्या बाजूने निकाल जाईल. यावेळीही अपेक्षेप्रमाणे समाजवादी पक्ष येथे आपला उमेदवार उभा करणार आहे असे एकंदरीत दिसत आहे. आता अशा परिस्थितीत सपाचा महाविकास आघाडी समावेश होतो की नाही हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. सपाने युती करून निवडणूक लढवली आणि ही जागा त्यांच्या वाट्याला गेली तर यावेळी ही समाजवादी पार्टी पुन्हा विजयी होऊ शकते असे एकंदरीत या मतदारसंघामध्ये आता चित्र निर्माण झाले आहे. आमचा हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास आमच्या संवाद महाराष्ट्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा, तसेच जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.